विचार व्यक्त केले आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करू.
सर, नेचुरल एग्रीकल्चर को लेकर जो सम्मेलन आज हुआ था, उसके बारे में।
ठीक है, जो प्राकृतिक खेती के संदर्भ में महाराष्ट्र के राज्यपाल जी आचार्य देवव्रत जी का आज व्याख्यान हुआ है, वो इस क्षेत्र के तज्ञ यानी एक्सपर्ट माने जाते हैं. आज किसानों का लागत मूल्य बढ़ रहा है क्योंकि हम बहुत बड़े पैमाने पर रासायनिक खेती कर रहे हैं, उसको नेचुरल खेती की ओर कैसे ले जाए, हमारे जमीन की जो उर्वरा की क्षमता है उसको कैसे बढ़ाया जाए, हम ज़्यादा उत्पादकता कैसे ले, ज़्यादा प्रोडक्टिविटी हमारी कैसे बढ़ाए और कम खर्चे में उसको कैसे करें और नेचुरली कैसे करें, इस सारी चीज़ों के ऊपर बहुत सुंदर विचार उन्होंने हमारे सामने रखे. इसलिए मैं उनका बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं और उनके नेतृत्व में महाराष्ट्र में प्राकृतिक खेती का एक मिशन हम लोग हाथ में लेंगे और किसानों को ये खेती फायदे की हो, इस दृष्टि से हम लोग प्रयास करेंगे.
सर, जब पलटन में जो घटना घडली तो डॉक्टर ने सुसाइड किया त्याच्यावर.
त्याच्यावर आता सगळी कारवाई झालेली आहे आणि त्या संदर्भात सांगू. आज आपल्याला सर्वांना कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात आता आपल्याकडे कापूस आणि सोयाबीन याचं जे काही उत्पादन झालेलं आहे, आता त्याची खरेदी केंद्र ही राज्य सरकार सुरू करते आहे. या संदर्भात पहिल्यांदा आपण नोंदणी करतो, याची सुरुवात तीस तारखेपासून आम्ही करतो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की कोणीही हमी भावापेक्षा कमी भावामध्ये व्यापाऱ्यांना माल विकू नये. आपण सगळ्यांची नोंदणी करणार आहोत आणि सगळ्यांचा माल हा आपण खरेदी करणार आहोत. त्या संदर्भात नाफेड असेल, केंद्र सरकार असेल, आपला पणन विभाग असेल, सगळ्यांनी मिळून राज्यभरामध्ये मोठं जाळं खरेदी केंद्रांचं आपण तयार केलेलं आहे. सीसीआयच्या सोबत देखील आपण त्या ठिकाणी टायअप केलेला आहे आणि म्हणून माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की हमी भावापेक्षा कमी भावामध्ये कोणीही आपला माल विकू नये. त्यांनी सरकारकडे रजिस्टर करावं आणि सरकारला तो माल विकावा किंवा सरकारी केंद्रावर द्यावा. जर व्यापारी हमी भावाने तो खरेदी करत असतील तरच व्यापाऱ्यांना तो माल द्यावा.
सर, हिंदी में ब्रीफ कर दीजिए.